जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
खूप गंभीर विषय आहे. उद्या जर एखादी घटना घडली तर खूप. नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघातील उत्तर वडवणी या गावातील एक CNGचा प्लॅन्ट अंबानीचा या यवतमाळ जिल्ह्यामध्ये होऊ घातलेला आहे. वास्तविकता त्या प्लॅन्टला लागून शाळेची एक इमारत आहे. 225 विद्यार्थी आज तिथं शिक्षण घेत आहे. एखादी दुर्दैवी घटना घडू नये, पर घटना घडली तर या घटनेला जबाबदार कोण? या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की एक बायोगॅसचा प्लांट एका शाळेच्या शेजारी लागताना आमचा प्रश्न आहे, मनसेचा हा सवाल आहे, पालकमंत्री, या जिल्ह्यातले दुसरे मंत्री आणि जिल्हाधिकारी या विषयावर गप्प का? एखादी जर घटना घडली तर या घटनेची जबाबदारी जिल्हा प्रशासन घेणार का, असा मनसेचा सवाल आहे. मनसेच्या वतीने या ठिकाणी मी एक मागणी करू इच्छितो की हा तात्काळ अंबानी कंपनीचा हा बायोगॅस प्लांट तात्काळ रद्द करावा आणि भविष्यात होणाऱ्या या घटनेच्या अनुषंगाने काळजीस्तव तात्काळ हा प्लांट रद्द करून जिल्ह्यात इतरत्र कुठेही हलवावा, तात्काळ हा शाळेच्या बाजूला हा प्लांट हटवावा अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात येत आहे.